रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आयुष्य पुन्हा एकदा पावसाच्या तडाख्यात अडकले आहे. गेल्या काही आठवड्यापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने भात शेतीसाठी लाभदायक असणारा हंगाम आता विनाशकारी ठरला असून नद्या नाले ओसंडून वाहत आहेत, तर शेती चिखलात गटांगळ्या खात आहेत. चार मे पासून सुरू झालेला पाऊस थांबायचं नाव घेत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे पीक कुजत असून हातातोंडास आलेला घास अक्षरशः पाण्यात गेला आहे. शासनाने अद्याप ओला दुष्काळ घोषित न केल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. निवडणुकांमध्ये गुंतलेले लोकप्रतिनिधी शेतकऱ्याकडे दुर्लक्ष. कोकणातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्याने लोकप्रतिनिधी आपल्या राजकीय गणितात व्यस्त झाले असून पण शेतकऱ्यांच्या जीवावर आलेल्या संकटाकडे मात्र कुणीही वळून पाहत नाही. सत्ताधाऱ्यांच्या दौरा, आढावा बैठकांच्या घोषणा आणि फोटो सेशनवरच सर्व काही थांबलं आहे, तर शेतकरी मात्र आपल्या उद्ध्वस्त शेतात आसवा ढाळत आहे. शेतकऱ्यांचा आक्रोश, ओला दुष्काळ जाहीर करावा, नुकसान भरपाई द्यावी. अतिवृष्टीमुळे भात नागली वरही पिकावर खोडकिडांचा आणि बगळ्यांचा प्रादुर्भाव वाढत आहे. औषध फवारणी शक्य नसल्याने रोग नियंत्रण हाती घेणं कठीण झालं आहे. खत आणि बियाणे वाया गेल्याने शेतकरी पूर्णपणे कोलमडले आहेत. त्याची मागणी स्पष्ट आहे, ओला दुष्काळ घोषित करा, प्रति हेक्टर नुकसान भरपाई द्या आणि मोफत औषध खत वितरण सुरू करा. पण सरकारच्या उदासीनतेमुळे आणि लोकप्रतिनिधींच्या निवडणुकी गुंतवणुकीत लोक कोकणातील शेतकऱ्यांचे आयुष्य पुन्हा पावसाच्या टोकावर लोंबकळत आहे.
बबन हरिभाऊ गांधोले, मुक्काम पोस्ट पात्र, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. <clears throat> मी पाच सहा दिवसापूर्वी भात कापणी केली, परंतु या अवकाळी पावसाने म्हणजे पूर्ण अ, शेतामध्ये म्हणजे पाणी आहे माझ्या आत्ता सध्या, आणि पूर्ण भात म्हणजे असा म्हणजे मी काढून त्या बाजूला ठेवून असला तरी सगळं असा त्याला मोड आलेले आहेत आणि पूर्ण म्हणजे आलेला अ, तोंडात आलेला घास हा अ, पूर्ण आमचा हिसकावून घेतला, नष्ट झालेला आहे.
नष्ट झालेलं आहे.
तरी स्थानिक प्रतिनिधी आणि अ, लोकनेते यांनी जास्तीत जास्त करून शासनाला अ, सांगून आम्हाला जास्तीत जास्त भरपाई कशी मिळेल याची आम्ही प्रतीक्षा करीत आहेत.
लोकनेते.
म्हणजे दीडशे भारीची कापील होती, म्हणजे जवळजवळ मी दोन एकर जमीन लावली होती.
पाच खंडीचा नुकसान झालेलं आहे.
हां, दोन एकरमध्ये मला म्हणजे काहीच मिळालं नाही.
म्हणजे पन्नास पोती.
हां, हो, पण तीस तीस पस्तीस पोती तर नक्कीच माझं नुकसान आहे, तीस पस्तीस पोत्यांचं. सरकारकडनं काय, सरकारने आता सरसकट अ, पंचनामे करून अ, त्याची काय म, जे असेल ते मूल्यमान असे प- दहा ना वीस हजार देण्यापेक्षा अ, सरसकट जर लोकांना पन्नास हजार दिले तर त्याचा काहीतरी उदरनिर्वाह होईल.
असं असे तरी स्थानिक आमदारांनी, स्थानिक प्रतिनिधी लोक आहेत जे प्रत्येक पक्षाचे, त्यांनी शासनाला जाब विचारून कर्जत तालुक्यासाठी काहीतरी मागणी करावी, हीच आमची अपेक्षा आहे. बाकी आमची अपेक्षा काय नाही. आणि नाही सगळ्याच लोकांचं असं कर्जत तालुक्यामध्ये बहुतेक लोकांचं असं नुकसान झालेलं आहे. असं त्यांनी पावसाने आज सात महिने झाले फुल पाऊस पडतो. जून महिन्यामध्ये आम्ही कशी तरी पेरणी केली, अर्धी लावली, अर्धी वशाड गेली, का तर राबच उगावले नाही आणि लावले ती परिस्थिती ही अशी झाली हो पावसाने केली.
ही काय काय जोडणार?
आज आमच्या हातातोंडात आलेला घास या पावसाने हिसकावून घेतला, त्याच्यामुळं आमच्यावर आता उपासमारीचीच वेळ येणार आहे. दुसरं काय करणार आहे आता आपण? शासन आम्हाला देऊन काय अन्नधान्य देऊन किती देणार आहे, राशन किती देणार आहे? आपलं घरचं जे असतं त्याच्यामुळंच आपण त्याच्यावर उदरनिर्वाह चालवतो. आत्ता सध्या परिस्थिती फार गंभीर आहे आमची. असं शासनाने तहसीलदार वगैरे यांनी योग्य येऊन येऊन पंचनामे वगैरे करून योग्य ती दिशा ठरवावी आणि योग्य त्या माणसाला मोबदला मिळावा, हीच आमची अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
गांधिवले, मुक्काम पाथरस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. ह्या पावसामुळे, अवकाळी पावसामुळे आमच्या शेतीची भरपूरच नुकसान झालेली आहे साहेब. आणि तसंच बघितलं तर आता आमच्या पोराबाळी खायचं काय, आम्ही राहायचं कसं काय, पुढचं कार्य कसं काय आमचं व्हायचं, आता हेच आम्हाला मोठा प्रश्न पडलेला आहे पुढं आमच्या. आणि ही अशी जर नुकसान असेल तर आम्ही क- खरोखर म्हणजे धुळीलाच पडलेलो आहेत आता सध्या. तर शासनाने आमच्याकडं अखंड दुर्लक्ष दु- केलेलाच आहे सध्या अजून, पण तो कसा आम्हाला आता पुरवठा करता येईल यांच्याकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आता जे काय प्रतिनिधी आहेत, उम, साहेब आहेत, यांना हे आमचं निवेदन तिथपर्यंत पोहोचवायला पाहिजे त्यांनी, आणि आम्हाला काहीतरी भरपाई मिळावं अशी आमची अपेक्षा आहे, नाही का. त्या तालुक्यामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये भरपूरच नुकसान झालेले आहे लोकांची. तुम्ही प्रत्यक्षात सर्व सर्वे करा, प्रत्यक्ष पाणी करा आणि या सर्वांनाच हिची भरपाई मिळायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. नाही तर तुम्ही लक्ष देऊन आम्हाला लवकरात लवकर आमची नुकसानी भरपाई द्यावा अशी आम्हाला आशा आहे. बदरीच करावं लागतील, कुठेतरी बाहेर गावाला जावं लागेल आम्हाला, त्यावेळेला आमची पोरं बाळं जगतील, नाही का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परत शेती करावं का नाही असे आम्हाला प्रश्न पडलेले आहे, नाही का.